शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंनी पुकारलेल्या आंदोलनामुळे नागपूर शहरात अभूतपूर्व कोंडी झाली होती. जोपर्यंत कर्जमाफीचा आदेश काढला जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असा निर्धार बच्चू कडू आणि आंदोलकांनी बोलून दाखवला होता. त्यामुळे मंगळवारपासून नागपूर जिल्ह्यातील वाहतूक व्यवस्था खोळंबली होती. शेकडो वाहनं अडकून पडली आहेत. याची उच्च न्यायालयानं तातडीनं दखल घेऊन आजच सायंकाळी सहा वाजेपर्यंत आंदोलन स्थळ रिकामे करण्याचे आदेश दिले. आदेशामुळे नागरिकांना दिलासा मिळाला असला तरी कडू मात्र यावर काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान बच्चू कडूंनी न्यायालयाच्या आदेशाविषयी बोलताना पत्रकारांनी ज्यावेळी त्यांना याबाबत विचारणा केली त्यावेळी कोर्टाची ऑर्डर कॉपी आपल्याला अजूनही मिळालेली नाही आणि तिकडे सहा वाजेपर्यंत संपूर्ण आंदोलन स्थळ खाली करा असे आदेशात नमूद असून या आदेशाची माहिती बच्चू कडूंना प्रत्यक्ष ईमेल आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून देण्याचे सुद्धा मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं दिलेल्या आदेशात नमूद करण्यात आलंय. पण जनतेचा मान ठेवल्याशिवाय राहणार नाही असं सुद्धा बच्चू कडूंनी म्हटलंय. तरी आशिष जायस्वाल यांच्या शिष्टाई आधी आणि सरकारचे प्रतिनिधी चर्चेला येण्याआधीच मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं सुमोटो याचिका दाखल करत बच्चू कडूंच्या आंदोलनाला एक प्रकारे थांबवलेलं दिसतंय. पण आता कोर्टाचा आदेश मांडला तरी जरांगेंप्रमाणेच बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी, दिव्यांग बांधवांसाठी त्यांच्या पदरात नेमकं काय यश मिळवून देतात, सरकारकडून त्यांच्या पदरी काय मिळवून देतात हे पाहणं मात्र महत्त्वाचं असणार आहे.